पाणी उशाला कोरड घशाला अशी धंगाईकरांची व्यथा;नियोजन अभावी पाण्यासाठी महिलांना पहाटेपासूनच वणवण. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुस्कर. साक्री तालुक्यातील धंगाई इथं उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याचं योग्य नियोजन अभावी तीव्र पाणी टंचाई भासत आहे. इथं महिलांना पाण्यासाठी पहाटे तीन वाजल्यापासून गावाबाहेरील असलेल्या विहिरीवर पायपीट करावी लागतीये. त्यामुळे शासनाच्या जलजीवन मिशनचे हर घर नल हर घर जल या योजनेचा बोजवारा उडाल्याचं चित्र आहे. ग्रामसेवकांचं दुर्लक्ष. ग्रामसेवक धंगाई गावापर्यंत येत नसल्याची गावकऱ्यांची तक्रार असून गावकऱ्यांना दूषित पाणी प्यावं लागतंय. मार्च महिना सुरू झाला, उन्हाची तीव्रता वाढली असून दापूर ग्रुप ग्रामपंचायती अंतर्गत असलेल्या धंगाई गावात बाहेरील विहिरीत दोर बादलीनं पाणी काढून आणावं लागत आहे. यात नियोजनाचा अभाव दिसून येत आहे. ग्रामसेवकांचं गावाकडे लक्षच नाही, ते केवळ दापूर ग्रामपंचायत इथं कामाच्या मध्यात हजेरी लावून निघून जातात अशी तक्रार स्थानिक महिला व नागरिक प्रतिनिधी यांनी बोलताना सांगितलेलं आहे. धंगाई हे साक्री तालुक्यातील दापूर या ग्रुप ग्रामपंचायतीत असणारे गाव आहे. कोकणी भिल्ल समाजवस्ती असून सर्व मजुरीवर अवलंबून आहेत. मजुरीसाठी सकाळी सकाळी त्यांना घराबाहेर पडावं लागतं, म्हणून पाण्यासाठी पहाटे अंधारातही तीन ते चार वाजता जावं लागतं. इथं नव्यानं पाणीपुरवठा योजना मंजूर असून अद्याप पाणी टाकीही सक्रिय आहे, पण या टाकीत अद्याप पाणी पोहोचलेच नाही, तसेच टेस्टिंगही घेण्यात आलेली नाही. इथं जुनी टाकी आहे. सिल्लोड तालुका येथील धारला गावात आज धुलिवंदन निर्मित माजी कृषी मंत्री आमदार अब्दुल सत्तार साहेबांच्या प्रयत्नानं ड्रेनेज लाईनचं उद्घाटन. घाटनांद्रा प्रतिनिधी अमजद कुरेशी. साहेबांच्या आश्वासनाप्रमाणे संपूर्ण धार गावातील अल्पसंख्याक निधीच्या माध्यमातून ड्रेनेज लाईन कामाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कामास सुरुवात झाली आहे. सोबत माजी पंचायत समिती सदस्य रफिक देशमुख, सरपंच पती गजानन ताजने, तुकाराम ढोके, प्रदीप बोरसे, शेख रऊफ, नामदेव नागरे, नारायण वाघ, राजू मोठे, कचरू वाघ, रघुनाथ नागरे तसेच मुस्ताक देशमुख यांनी माजी मंत्री अब्दुल सत्तार साहेबांचे आभार मानले, तसेच गावातील कामास सुरुवात केली.